हमारे शॉप पे जो भी मिल्टन के सामान लोगे, उसमें आपको फ्लैट 40% डिस्काउंट ऑन MRP पे आएगा. केल्विनेटर है, जापान है वगैरह सब.
कॅल्विनेटर आहे,
ये बड़े ब्रेड का है और ये छोटे ब्रेड दोनों.
छोट्या ब्रेड. गॅसही पाहतोय वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये, काही 3 शेगडीचे आहेत, काही 2 शेगडीचे आहेत.
इसमें एल्यूमिनियम आएगा, ट्राईप्लाई स्टील में आएगा, ब्लैक कोटेड.
मिक्सरवर पण ह्यांच्याकडे आहे ना बऱ्याच मिक्सर वेगवेगळ्या कंपनीचे, त्याशिवाय ह्याच्यावरही ऑफर आहे. व्हॅक्युम क्लीनर आहे सगळ्यात बेस्ट. आणि नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मला घरगुती उपयुक्त वस्तू खरेदी करायची आहे का? तर चला आज आपण अशा एका शॉपला भेट देणार आहे जे दादर वेस्टमध्ये 35 वर्ष जुनं शॉप आहे आणि त्या शॉपचं नाव आहे दीपक इंटरप्राइजेस. आता ह्या दीपक इंटरप्राइजेस मध्ये तुम्हाला यायचं कसं? तुम्ही दादर वेस्टला उतरला, दादर वेस्टवर तुम्ही सरळ येताय, जवळच येतो आपला कबूतरखाना. कबूतरखान्याच्या लेफ्ट साईडला जवळच येतं एक बाटा शोरूम. बाटा शोरूमच्या तुम्ही सरळ आलात तर तुम्हाला 2-3 शॉप सोडले तर पुढेच येतं दीपक इंटरप्राइजेस. या शॉप मध्ये खास आपण आज व्हिडिओ करतोय. येथे आपल्याला मिळतील घरगुती वापरण्याच्या सर्व प्रकारच्या वस्तू योग्य दरात आणि उत्तम क्वालिटीमध्ये. त्यांचा जो ऍड्रेस आहे Shri Sai Aarti Building, Shop Number 2, Bhavani Shankar Road, Dadar West, Mumbai 28. या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 7 वाजेपर्यंत आणि संडेला हे शॉप क्लोज राहील. तर जास्त वेळ नाही घेत, चला आता आपण आहे ना ह्या शॉप मध्ये घरगुती वापरण्यात येणाऱ्या सर्व वस्तू पाहूया. आता आपण शॉप मध्ये आलेलो आहोत. माझ्या मागे तुम्ही बघणार बरंच मोठं हे शॉप आहे आणि बऱ्याच घरगुती वापरण्यामधल्या आपल्याला वस्तू मिळतील. व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगते, या शॉपमध्ये जबरदस्त सेल सुरू होतोय. या सेलची सुरुवात 2 जून पासून सुरू होतोय आणि ह्याची शेवटची जी तारीख आहे 30 जून 2025 आहे. इथे आपल्याला सर्व प्रकारची स्टील, इलेक्ट्रिक आणि नॉन स्टिकी भांडी तसेच स्वच्छतेसाठी व्हॅक्यूम क्लीनर वर आकर्षक ऑफर आहे. काही भांड्यांवर 40%, काही भांड्यांवर 50% तर काही खास भांड्यांवर तब्बल 60% सूट आहे. ह्या संधीचा फायदा घ्या. ऑफर मर्यादित कालावधीसाठी आहे. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण कदाचित तुमचं आवडतं भांडं याच व्हिडिओत असेल आणि ते तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. तर स्टार्टिंग आपण ह्या मिल्टनच्या बॉटल्स पासून करूया. आपल्याबरोबर दीपक दादा आहे. दादा नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आता मी ऐकलंय की तुम्ही ही सेल ठेवलाय तुमच्या शॉपमध्ये, ते एक्झॅक्टली कुठल्या भांड्यावर किती पर्सेंट सेल आहे ते आम्हाला दाखवा.
नमस्ते, हमारे शॉप पे आपके स्वागत है. अपने पास मिल्टन की अलग अलग आइटम है, थर्मस, बोतल, बड़े वाले डिस्पेंसर, जिसमें हमारी सेल स्टार्ट हो गई है। आपको फ्लैट 40% MR on MRP से डिस्काउंट दिया जाएगा।
अच्छा, म्हणजे आपण जर इथे येतो ह्या सेलमध्ये तर आपल्याला मिल्टनमध्ये 40% आपल्याला सूट मिळेल. अजून त्यांच्याकडे बरंच घरगुती वापरण्यातल्या वस्तू आहेत, त्या पाहूया. पण ह्याची जी ओरिजिनल MRP जी आहे, बॉक्सवर आपण पाहतोय, ती 720 आहे. तर ह्याची 40% आम्हाला ऑफ मिळेल. तर ह्याचे 40% आमचे किती होतील दादा तरी तुम्ही?
40% ऑफ. 460, 480 रुपये परत जाते.
जातील. ठीक आहे. आणि ही चहाची किटली आहे.
हा, मोठी केटली.
मोठी किटली आहे ही मिल्टन मध्ये. ह्याची जी MRP आहे ती
3008.
3800. ह्याच्यावर पण आपल्याला 40% डिस्काउंट.
40% डिस्काउंट नंतर 2280 रुपया पडेल तुम्हाला.
ओके, अजून आपण पुढे पाहूया.
हमारे शॉप पे जो भी मिल्टन के सामान लोगे, उसमें आपको फ्लैट 40% डिस्काउंट ऑन MRP पे आएगा।
आता आपण इस्त्री पाहूया. ब्रँडेड आहे, बजाजची आहे. दादा, कुठल्या कुठल्या कंपनीची आहे?
बजाज है, ओरिएंट है, कैल्विनेटर है, जापान है वगैरह सब है.
ओरिएंट, कॅल्विनेटर आहे. भरपूर प्रकारचे इथे इस्त्री आहेत. दादा, ह्यांची वॉरंटी काय आहे इस्त्रीमध्ये?
यांची वॉरंटी 2 साल कंपनीची वॉरंटी है.
अच्छा, प्रत्येक इस्त्रीमध्ये की सिलेक्टेड आयटम मध्ये?
आणि कौन किसका एक साल है, किसका 2 साल, मतलब और रिप्लेसमेंट वारंटी भी है. सब है अपने पास. टोटली गारंटेड, ब्रांडेड सब कंपनी की आयरन मिलेंगे, जिसमें आपको ऑन MRP से 40% फ्लैट डिस्काउंट दिया जाएगा.
आयरन. ओके, म्हणजे आपल्याला इस्त्रीमध्ये पण 40% फ्लॅट आपल्याला ऑफ मिळतात आहे. त्याशिवाय ह्या चारच ब्रँडच्या नाहीये, तर मी तुम्हाला अजून दाखवते. इथे बऱ्याच त्यांच्याकडे ब्रँडमध्ये इस्त्र्या आहेत, त्या प्रकारे आपण घेऊ शकतो आणि आपल्याला साईज वाईजही मिळतील. आणि वॅट मध्ये की कसं आहे दादा ह्याचं?
लाईट वेट आणि वेटमध्ये सगळे आहेत आमच्याकडे.
सगळे आहेत ना?
सगळे आहेत.
ओके. आपण कॅटली पाहतोय. काही जी यांच्याकडे भांडी आहे ना, त्याच्यावर 40% ऑफ आहे. अजून काही भांडी आहे त्याच्यावर 50, 60 असे यांच्याकडे ऑफर चालू आहे, तर ते आम्ही तुम्हाला दाखवते. आता ह्या कॅटल आहेत, ही 1 लिटरची कॅटल आहे, ही 1.5 लिटरची आहे. दादा, ही किती लिटरची आहे?
1.75 लिटर.
1.75 लिटरची कॅटल आहे. अशा सर्व कॅटली आहेत आणि कंपनी आपण पाहू शकतो, ब्रँडेड आहेत ह्या कंपन्या. दादा, ह्याच्यावर तुम्ही आता किती पर्सेंट आम्हाला ऑफ देणार?
सर्व केटलमध्ये आमच्याकडे 40% फ्लॅट डिस्काउंट आहे.
Flat discount. आणि हे जरा मला ओपन करून दाखवा कशी.
हे बघा.
अच्छा, बरेच मोठी. आणि हे छोट्यांमध्ये?
हो, आतून पूर्ण स्टील आहे.
स्टील, स्टील, सगळे स्टील आहे.
स्टील आहे. ओके, हे छान आहे. हे फॅब्रिक मध्ये आहे का?
हे प्लास्टिक मध्ये, लेकिन एकदम थिक मटेरियल आहे.
मटेरियल थिक मटेरियल आहे. अच्छा, आणि याची किंमत काय आता?
आता किंमत आहे 750, 600 से 750 चे बीच में.
हा, म्हणजे तुम्ही 40% ऑफ देऊन
डिस्काउंट के बाद 40% मतलब.
तेवढी किंमत आहे.
हाँ, डिस्काउंट के बाद.
600 ते 700च्या डिस्काउंट देऊन त्यांची जी किंमत येते 600 ते 700च्या रेंज मध्ये येते. अशा ह्या केटल्स आहेत त्यांच्याकडे. अजून आपण इथे पाहतोय इलेक्ट्रिक टोस्टर आहे, तेही आपण पाहूया. किती वॅटचा आहे हा? 750 वॅट.
750 वाट का है. ये छोटा टोस्टर है और ये बिग साइज टोस्टर है.
हा, हा बिग साईज आहे ना.
ये बड़े ब्रेड का है और ये छोटे ब्रेड का, दोनों अवेलेबल है साइजेस.
छोट्या ब्रेड. हा किती वॅटचा असेल तरी दादा?
750 वाट्स का है.
हा, तो 750 आणि हा 760 आहे हा.
तो पण 750 चाहिए.
याची काय किंमत आहे तरी?
ये आपको पड़ेगा 700 और ये 850 आफ्टर डिस्काउंट 40%.
अच्छा, 40% ऑफ करून त्यांनी आपल्याला किंमत सांगितली. हे तुम्ही लक्षात ठेवा, कन्फ्युज होऊ नका. आणि हे पण अजून तुम्हाला मिळून जातील. अजून आहेत ना दादा तुमच्याकडे बरेच?
भरपूर व्हरायटी.
भरपूर व्हरायटी आहे. अजून इथे पण त्यांनी मी दाखवते शॉप मध्ये बरेच व्हरायटी, बरेच त्यांच्याकडे सेल लागल्यामुळे बरंच असं त्यांच्याकडे सामान आलंय, त्याच्यामुळे मी आता तुम्हाला डिस्प्लेला हे सर्व दाखवते. गॅसही पाहतोय वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये, काही 3 शेगडीचे आहेत, काही 2 शेगडीचे आहेत. तर आता आम्हाला ह्याची किंमत ही सांगा तुम्ही आणि वॉरंटी सांगा आणि ह्याची सर्व्हिस कशी असेल हेही सांगा.
सर्विस तुम्हाला होम सर्विस है, एक सालची पूर्ण वॉरंटी है.
अच्छा,
स्टेनलेस स्टील मध्ये है, ग्लास वाली है, ग्लास वाली है, डिझायनर मध्ये ग्लास है, दोन वाली बर्नर वाली, तीन बर्नर वाली, सगळे आमच्याकडे क्वालिटी आहे, सगळे आहे.
हे ग्लास वाले. हा हा,
तुमच्या एकदम व्यवस्थित रेट 40 ते 50% मध्ये फ्लॅट डिस्काउंट येईल.
तरी पण एक काय रेंज पासून स्टार्ट होते ते?
एक जस्ट रेंज अपने पास स्टार्ट है 1500 से लेके 5000 रुपये तक रेंज है सब.
1500 5. आणि दादा आपल्याकडे हे डिस्प्लेला लावलेले आहेत, अजून तिकडे पण आपल्याकडे बऱ्याच आहेत.
ये डिस्प्ले आज भरपूर वैरायटी.
अच्छा,
ये सिर्फ डिस्प्ले है, इसके अलावा और भी आइटम है.
ठीक. थोडं मी पुढून दाखवते यांची फिनिशिंग. या 2 घ्यायच्या आहेत. याच्या ह्या अशा जाळ्या आहेत, खाली ह्या नवीन टाईपच्या जाळ्या आल्या आहेत. वरती तुम्ही पाहणार तर हे आपल्या नॉर्मल जाळ्या आहेत. इथे पण सिंपल मध्ये दीपक सूर्या कंपनीचे ही वरती ग्लास मध्ये आहे. त्याच्यात वॉरंटी त्यांनी दिली आहे, 1 वर्षाची वॉरंटी आपल्याला दिलेली आहे. अशा सर्व प्रकारच्या ह्या गॅस आहे.
स्वयंपाकासाठी लागणारे आपले कुकर पाहूया. कुकरमध्ये पण बऱ्याच व्हरायटी आहे. 1 लिटर, परत 1.5 लिटर, 2 लिटर. त्याशिवाय कुकरचे डबेही आहेत. 2 आहेत, काहींमध्ये 3 आहेत. ते बघूया. ह्याची वॉरंटीही आपण जाणून घेऊया आणि याच्यावर किती पर्सेंट ऑफ आहे ना तेही मी दादांना विचारते. दादा, सर्वात प्रथम म्हणजे हा आहे 1 लिटरचा मला वाटतो, तर ह्याची किंमत काय असेल आणि किती पर्सेंट आम्हाला ऑफ मिळणार आहे तेही सांगा.
1 लीटर है। ये 1 लीटर का कुकर है. इसमें आपको हर क्वालिटी, अलग अलग ब्रांड भी है. सुमित, प्रेस्टीज, हॉकिंस, अपना खुद का दीपक नाम का आएगा.
हॉकिन्स.
इसमें एल्यूमिनियम आएगा, ट्राईप्लाई स्टील में आएगा, ब्लैक कोटेड कुकर आएंगे.
ब्लॅक कोटेडचे पण आहे, बरोबर.
अपने पास 1 लीटर से सबसे बड़े 180 लीटर तक सब रेंज के कुकर आपको अवेलेबल मिलेंगे, जिसमें आपको कुकर में ऑन एमआरपी पे 40 to 50% flat discount आपको दिया जाएगा.
40 to 50% आपल्याला MRP वर ऑफ मिळेल, हे तुम्ही लक्षात ठेवा. या कुकरची ओरिजिनल किंमत काय आहे, म्हणजे MRP?
ये Cooker तुम्हाला एमआरपी है 780 से 800, आपको डिस्काउंट करके 780, 380, 400 के आसपास में आ जाएगा.
380 ते 400 मध्ये येईल. आणि ह्याचं जे मी मटेरियल आहे तेही दाखवते. 1 लिटरचा कुकर आहे, झटपट एक आपली भाजी होऊ शकते असा हा कुकर आहे. अल्युमिनियम मध्ये हा.
एल्युमिनियम है.
आता हा कुकर जरा आम्हाला ओपन करून दाखवा ना, मोठावाला.
हे बघा, ही 5 लिटरचा कुकर आहे.
5 लिटर.
स्टील मध्ये ट्रायप्लायची क्वालिटी आहे. हे बघा,
मोठा आहे त्या मनाने.
5 लिटरची आहे साईज. स्टील मध्ये ट्रायप्लाय आयटम आहे.
आणि हा ब्लॅक कोटिंग वाला एक दाखवा आम्हाला ओपन करून. इथे तुम्ही आलात तर तुम्हाला एक पीस ही घेता येईल, असं नाही की आपल्याला 4 पीस वगैरे असंच इथे येऊन या शॉपमध्ये घ्यायचंय. एक पीस ही तुम्ही सिंगल येऊन घेऊ शकता. त्याचबरोबर मी त्यांना आधीच विचारलेलं, मला कुकरचे डबेही दाखवा. आपल्याला इथे डबेही असे मिळून जातील छोट्या कुकरमध्ये किंवा मोठ्या साईजचे ज्या कुकर असेल, आपण ज्याप्रमाणे कुकर घेतो त्याप्रमाणे आपल्याला मिळून जाईल.
हे 10 लिटरचे 3 डबे बसतात. 10 लिटरचे मोठे डबे आहे आणि जड आहे.
हे ना? हो, आणि जड आहेत एकदम.
डब्यांची लाईफ टाईमची वॉरंटी आहे.
लाईफ टाईमची वॉरंटी.
कधी फटला ना, नवीन देतो.
मस्त आहे. आणि असे चिरा वगैरे पडत असतील तर ते आपल्याला
नवीन भेटेल तुम्हाला रिप्लेस करून.
रिप्लेस करून मिळतील. या शॉपमध्ये सेल सुरू असल्यामुळे छोट्या छोटी भांडीही आहेत. त्यापैकी मी तुम्हाला दाखवते नॉनस्टिकी डोसा तवा पण आहे यांच्याकडे, तोही आपण इथे पाहू शकतो. आणि हा फॅनही आहे, त्याच्यावर असं लीड पण आपल्याला मिळून जाईल.
ग्लास लीड आहे.
ग्लास लीड आहे. दादा, ह्याची किंमत काय आहे?
हे तुम्हाला भेटेल 50% डिस्काउंट.
याच्यावर 50% डिस्काउंट आहे आपल्याला.
ब्राइट कंपनीचा है.
हा, ब्राईट कंपनीचा आहे. त्याशिवाय non sticky.
Non stick fry pan, Dosa तवा, मल्टी तवा, उसके बाद कढ़ाई वगैरह सब आपको अवेलेबल मिलेगा.
आणि याची 1 वर्ष वॉरंटी आहे, है ना? दादा, तरी याची किंमत काय असेल? मला MRP मी दाखवते माझ्या व्हिडिओमध्ये. याची MRP आहे 1275, तर 50% डिस्काउंट आपल्याला मिळेल.
50% डिस्काउंट 600, 600, 650 तक आ जाएगा.
हा, आणि ह्याची किंमत जी आहे ती 1530 आहे.
1530.
ह्याच्यावर पण आपल्याला 50% ऑफ मिळेल. मी तुम्हाला आहे ना एक एक अशा इथे ज्या भांडी आहेत ती मी दाखवते, कारण आता जो सेल सुरू होत आहे 2 जून 2025 पासून सुरू होत आहे. सकाळी 11 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असणार आहे. आणि माझ्या मागे तुम्ही बघणार तर बरेच असे बॉक्सेस आले जे आता सेल्स त्याचा सुरू होणार आहे. त्यासाठी त्याआधीच मी हा तुमच्यासाठी व्हिडिओ करते, जेणेकरून तुम्हाला इथे येऊन अशी भांडी घेता येतील. म्हणून आपल्याला स्वयंपाकघरासाठी बरीच भांडी इथे आलेली आहे. दादा, या भांड्यांची किंमतही सांगा आणि काय मटेरियल आहे हेही आम्हाला सांगा.
ये आपको स्टील के ट्राई प्लाई आइटम है, जिसमें आपको कढ़ाई, फ्राई पैन, फ्राई पैन, तासला, टोप, सब आइटम आपको मिल जाएंगे.
हँडल वाली आहे. तासला पण आहे.
इसका जो है ऑन MRP से आपको 50% डिस्काउंट दिया जाएगा.
हा. अच्छा, एखाद्याची मला तुम्ही किंमत सांगा या MRP काय असेल?
जैसा है, इसका MRP है 1800, 50% डिस्काउंट करके आपको 900 रुपये तक आ जाएगा.
हा, 900 पर्यंत आहे ना. आणि हेवी तेवढीच आहे. तुम्हाला इथे जी तुम्ही पाहताय ही हँडलवाली आहे, हे विदाउट हँडलवाली पण आहे. त्याची जी MRP आहे 900 रुपये. ही आपल्याला 50% ऑफ मिळेल ना.
50% ऑफ.
आणि ह्याची जी किंमत आहे ती आहे 1500 ना, 1599 म्हणजे 1600च आहे. तर ह्याच्यात पण आपल्याला 50 800 रुपयाला आहे.
800 पर्यंत, 8 50% टोप है.
आणि हे टोप आहे ते टोप खूप जाड आहेत दादा पण.
एकदम चांगली क्वालिटी आहे टोप.
हा, किंमत काय याची?
1950, तुम्हाला 950 रुपये भेटेल.
हा, पण हा सिंगल टोप आपल्याला 950 ला मिळेल.
900 रुपये मध्ये.
हेवी पण बघा तेवढाच आहे.
आणि
आणि आतून मी तुम्हाला दाखवते किती खोल आहे, व्यवस्थित आहे त्याची फिनिशिंग वगैरे. हा टोप आहे आणि आपण साईज वाईज घेऊ शकतो. सेटही आहे त्यांच्याकडे. इथे आपण पाहतोय, किंवा तुम्हाला सिंगल पाहिजे तर तुम्ही सिंगलही घेऊ शकता.
सेट.
तर पूर्ण जर सेट घेतला 50% ऑफ आहे. याच्यामध्ये किती सेट मध्ये ना, 4 की 6 येतील?
5 पीस, 6 पीस, किसमें 4 है, किसमें 5 का सेट है, किसमें 6 का सेट है.
हा, अच्छा,
सब सेट चाहिए सेट मिलेगा आपको.
हा, सिंगल पण मिळून जाते.
सिंगल सिंगल पीस सिंगल भी दे देंगे.
आणि खरंच खूप हेवी आहे ते. त्याचबरोबर दादा आहे ना, मी शॉप मध्ये हे तुमच्याकडे मिल्टनचा टिफिन बॉक्सही पाहिलाय. ह्याची किंमत काय आणि याच्यात किती पर्सेंट ऑफ ठेवलंय तुम्ही?
ये मिल्टन में आपको फ्लैट 40% डिस्काउंट दिया जाएगा ऑन MRP से.
हा, हो, आणि 7 पीस आहे त्याच्यात.
मस्त, मला दाखवायला आवडेल. हे दोन चमचे येतात, असा टिफिन आहे. असे मोठे मोठे टिफिन आहेत. एक बॉटल्स आहेत.
ये क्वालिटी ओवन टिफिन है. ओवन में खाना गर्म करके आप रख सकते हो.
रख सकते.
ओवन टिफिन है.
म्हणजे टेन्शन नाही. विथ बॅग आहे ह्याला. हे दही वगैरे आपण नेतो किंवा छास वगैरे, त्यासाठी बेस्ट आहे. आपण व्हिडिओमध्ये मिक्सरही पाहूया. मिक्सरवर पण ह्यांच्याकडे आहे ना बऱ्याच मिक्सर वेगवेगळ्या कंपनीचे, त्याशिवाय ह्याच्यावरही ऑफर आहे, ते बघूया. हा बजाजचा आहे. दादा, हा बजाजचा मिक्सर आहे. पहिला मला सांगा, इथे जे मिक्सर आणि हा ज्युसर, ज्युसर मध्ये पण तुमच्याकडे बरेच कंपनीचे आहेत, पण किती पर्सेंट तुम्ही आम्हाला फ्लॅट ऑफ देणार आहे याच्यावर?
सब में आपको फ्लैट 60% डिस्काउंट ऑन MRP से आ जाएगा.
हो, 60% MRP वर आपल्याला 60% ऑफ येणार आहे, हे लक्षात नक्की ठेवा. तर हा बजाजचा मिक्सर आहे. एक मला अराउंड ह्याची MRP सांगा.
इसका MRP 5 से 5,500 है, जो आपको डिस्काउंट के बाद आपको 2200-2300 रुपये में दिया जाएगा.
अच्छा, 2200-2300 मध्ये मिळून जाईल. हा एक आहे.
ये जापान कंपनी का है. इसका MRP 3 से 3500 है. ये आपको डिस्काउंट करके 60% डिस्काउंट करके 2000 के आसपास में आ जाएगा.
अच्छा, 550 वॅटचा आहे. त्याशिवाय हा 2 इयरची वॉरंटी आहे. आणि हा जो दीपकचा आहे तो?
ये अपने दीपक ब्रांड है, सबसे हैवी मिक्सर है, 850 वॉट्स, 1 HP. ये इसका MRP 5 से 6 हज़ार है.
ओके. हो,
आपको जो डिस्काउंट करके 25 से 2800 रुपये में आ जाएगा.
2500 ते 2800 रेंज मध्ये येईल. आणि प्रत्येक मिक्सरला तर नॉर्मली 3 भांडी असतात, त्याचप्रमाणे इथे भांडी आहेत. आता हा एक ज्युसर आहे.
जूसर
ज्युसर मध्ये पण अजून आपल्या कंपनीचे असतील.
भरपूर है, जापान है, लॉर्ड्स है, अलग अलग बहुत सारे ब्रांड मिलेगा.
हा, ओके.
ये आपको एक ही सैंपल दिखा रहे हैं आप.
800 वेटचा आहे हा सॅम्पल मध्ये. आणि ह्याचं कसं फंक्शनिंग आहे?
इजी है फंक्शन, एकदम इजी, नॉर्मल है, जैसे जैसे जब जूसर रहते हैं वैसे ही फंक्शन है, एकदम ईजी है.
इझी आहे ना? हा, याच्यावर आपल्याला इंस्ट्रक्शन नक्कीच दिलं असेल. हे बघा, इथे प्रत्येक गोष्ट आपल्याला दाखवलेली आहे. आणि ह्याची MRP काय आहे तरी दादा?
इसका MRP है 5 से 6 हज़ार, जो आपको आफ्टर डिस्काउंट 2700-2800 रुपये में दिया जाएगा.
अच्छा, 2700 ते 2800 मध्ये आपल्याला इथे मिळून जाईल. हे सर्व आता मी जे प्रोडक्ट दाखवले याच्यामध्ये आपल्याला 60% फ्लॅट ऑफ सांगितले. आजकाल बरेच जण इलेक्ट्रिक इंडक्शन मशीन बघतात, तर ती इथे सेलमध्ये आहे. तर वेगवेगळ्या कंपनीची आहे. मी जी आता त्यांनी आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवली ती अजून बऱ्याच आहे त्यांच्याकडे, त्यापैकी ह्या तीन मी तुम्हाला दाखवते. ही बजाजची आहे, प्रेस्टीजची आहे आणि ग्रीन शेफची आहे.
ग्रीन से
दादा, काय वेटची आहे आणि जी वॉरंटी काय, ह्याच्या किती पर्सेंट ऑफ देणार आहे तुम्ही?
इसमें सबको आपको इंडक्शन मशीन में इलेक्ट्रिक जो है अलग अलग डिस्काउंट है, सब कंपनी का अलग अलग है.
हा हा हा
आपको फ्लैट 50 to 60% discount दिया जाएगा।
अच्छा, 50 to 60% आपल्याला इथे फ्लॅट ऑफ मिळेल. इंडक्शन मध्ये पण तुम्ही आलात तर अजून कुठल्या कंपनीचे यांच्याकडे अवेलेबल असेल तर ते तुम्हाला सेल मध्ये मिळून जाते. तरी दादा, एक अराउंड किंमत सांगा, जर ही बजाजची, याची काय किंमत असेल, MRP?
बजाज है, 1200 वाट है, उसमें 1400 वाट है, अलग अलग वाट्स के हैं, जो आपको ऑन MRP से डिस्काउंट करके 2000 2100 रुपये में दिया जाएगा।
Okay okay. आणि ही जी प्रेस्टीजची?
ये प्रेस्टीज ये है, ये आफ्टर डिस्काउंट आपको 1700 1800 में आ जाएगा।
ओके. आणि ही ग्रीन शेफ?
ये ग्रीन शेफ 3000 MRP आपको डिस्काउंट करके 1500 में आ जाएगा।
मी ह्याच्यासाठी किंमत विचारते, परत तुम्हाला कन्फ्युजन होतं. ऍटलिस्ट एखाद्या वस्तूची किंमत सांगावी म्हणून मी विचारलंय, तेही मी तुम्हाला क्लिअर केलंय व्हिडिओमध्ये.
ग्रीन शेफ का एयर फ्रायर भी अपने पास अवेलेबल है, जो आपको ऑन MRP से डिस्काउंट करके 60% में आपको दिया जाएगा।
अच्छा, ह्याच्यामध्ये आपल्याला cake, French fries, सर्व काही फ्राय होईल ना?
cake, French fries, तंदूर सगळे होईल।
ओके. आणि ह्याची MRP आपण ओरिजिनल बघतोय 7499.
हाँ, 60%,
याच्यावर आपल्याला 60% ऑफ मिळेल. ओके, तर 60% याच्यावरही आपल्याला ऑफ मिळेल. यांच्याकडे स्वयंपाकाच्या आपल्या भांड्यांबरोबरच अजून यांच्याकडे घर साफ करण्यासाठी व्हॅक्युम क्लीनर जे आपल्याला लागतं तेही यांच्या शॉपमध्ये, तेही सेलमध्ये आपल्याला मिळून जाईल. तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. व्हॅक्युम क्लीनर आहे सगळ्यात बेस्ट आणि याची वॉरंटी जी आहे ही 1 वर्षाची आहे. आपण हेही पाहू शकतो. दादा, ह्याच्यात पण आपल्याला किती पर्सेंट ऑफ फ्लॅट तुम्ही देणार?
50%,
याच्यात 50% की 60?
60, सॉरी 60%।
60% डिस्काउंट आहे. म्हणून मी प्रत्येक ज्या ज्या तुम्हाला वस्तू आता आपल्या व्हिडिओमध्ये दाखवल्या प्रत्येक ह्याचं मी तुम्हाला दाखवते. हे व्हॅक्युम क्लीनर आहे, याच्यातही आपल्याला 60% ऑफ मिळेल. मी MRP बघते ऍक्च्युली. याची MRP काय आहे दादा तरी?
इसका MRP तकरीबन से 6500 है, जो आपको डिस्काउंट करके 60% डिस्काउंट में आपको 28 से 3000 में दिया जाएगा।
अच्छा, 2800 ते 3000 मध्ये आपल्याला इथे व्हॅक्युम क्लीनर मिळेल. आणि ह्याच्याकडे अजून बऱ्याच कंपनीचे आहेत, पण मी तुम्हाला आता आपला व्हिडिओ मोठा नको व्हायला म्हणून काही सिलेक्टिव्ह इथे मी तुम्हाला आयटम्स दाखवते.
हमारा शॉप दीपक एंटरप्राइज दादर में है। अपने पास सब आइटम सेल में स्टार्ट होने वाले हैं मंडे
2 जून
2 जून 2025।
तेव्हापासून यांचा सेल सुरू होतोय, तर नक्की भेट द्या या शॉपला. आणि आपल्याला घरगुती वापरण्यातल्या वस्तू अजून बऱ्याच इथे तुम्हाला वस्तू मिळून जातील, तुम्ही ते येऊन घेऊ शकता. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं शॉपमध्ये कसं यायचं. दादर वेस्टला तुम्ही उतरलात, जवळच कबूतरखाना आहे. लेफ्ट हँडने तुम्ही आलात, बाटाचा शोरूम आहे. बाटाच्या शोरूम पासून सरळ तुम्हाला यायचंय, तिथे जवळच येतं दीपक इंटरप्राइजेस हे शॉप. शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी 11 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. तर तुम्ही नक्की भेट द्या. त्यांच्या सेल सुरू होतोय 2 जून पासून.
सकाळी 11 ते 7 वाजेपर्यंत. आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं कुठल्या भांड्यांवर किती पर्सेंट फ्लॅट ऑफ आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच कळालं असेल. तर तुम्ही इथे येऊन व्हिजिट करू शकता. आणि मेन काय माहिती का, यांचं होलसेलचं जरी शॉप असलं तरी तुम्ही एक भांडं येऊन इथे घेऊ शकता. त्यामुळे हा आपलाच फायदा आहे. मग जास्त वेळ नका लावू, अशा मस्त ऑफरचा तुम्हीही फायदा घ्या आणि लवकर या शॉपला भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.